राजकीय वर्चस्वाच्या तिढ्यातून शिवसेनेत दोन गट पडले आणि शिवसेनेतील आमदारांच्या अपात्रतेबाबतचा निकाल कोणाच्या पारड्यात, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला सतावू लागला. हा निकाल प्रदीर्घ कालावधीनंतर नुकताच लागला आहे. याचे वाचन महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केले आहे. या निर्णयाने एकनाथ शिंदे गटाला नवसंजीवनी मिळाली आहे, तर उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान या निर्णयाविरोधात राज्यभरातील उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौक येथे इंडिया आघाडीच्या वतीने आमदार अपात्रता निकालाविरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. दरम्यान विधानसभा सभापती राहुल नार्वेकर यांच्यासह शिवसेना एकनाथ शिंदे गटाविरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी इंडिया आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी माध्यमांना संबोधितही केले.
आज इंडिया आघाडीच्या वतीने काळे झेंडे दाखवून या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये नार्वेकरांच्या विरोधात निदर्शन करत आहोत, त्यांचा निषेध करत आहोत. कालचा दिवस म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीने हा काळा दिवस होता. सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपण मोठे आहोत. कुठल्या तरी दबावापोटी, हुकुमशाहीच्या बरोबर पैशासाठी असे अनेक कारणं असू शकतात की सर्वोच्च न्यायालयात सुद्धा या लोकांनी कमी दाखवले. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेची पायमल्ली केलेली आहे, ह्या लोकशाहीची हत्या केलेली आहे. आणि पूर्वनियोजित कट ज्या पद्धतीने काही लोक खून करताना करतात तशा पद्धतीने आपल्या ह्या कोल्हा आपल्या देशाची लोकशाहीची हत्या झालेली आहे. ह्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. कुणी काय म्हणो, जे काय घडलंय ते पाप कधीही कुणी माफ करणार नाही. ह्या महाराष्ट्राने सगळं बघितलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश सगळे बाजूला सारून आपले आपला जो अधिकार आहे त्याचा गैरवापर करून, पदाचा गैरवापर करून हा निर्णय दिलेला आहे. आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊच, परंतु हा देश, हे राज्य, हे आता लोकशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही चालले आहेत, यांची वाटाघाटी चाललेली आहेत, ज्या पद्धतीने दिशा चाललेली आहे ती हिटलरशाहीच्या पद्धतीने आपला देश न्यायचा प्रयत्न चालला आहे. आम्ही कधीही माफ करणार नाही, देश यांना कधीही माफ करणार नाही. ठीक आहे, आमचा काल तुम्ही दबावपोटी, पैशापोटी, हव्यासापोटी किंवा हुकुमशाहीचं ऐकून तुम्ही निर्णय दिलात. जनतेच्या न्यायालयात आम्ही जाऊ आणि जनता आम्हाला न्याय देईल. सर्वोच्च न्यायालयावर आमचा विश्वास आहे, सर्वोच्च न्यायालय सुद्धा आम्हाला नक्की न्याय दिले याची आम्हाला खात्री आहे. खरं तर हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. जिथं चुकीचं काय घडत असेल, लोकशाहीची पायमल्ली होत असेल, जर घटना पायमल्ली तोडत असेल तर कोणत्याही पैसे ज्या नार्वेकरांनी हा निर्णय दिलाय, जिथे जिथं महाराष्ट्रात जातील तिथं प्रत्येक ह्या स्वाभिमानी जनतेने महाराष्ट्रातल्या त्यांना जाब विचारला पाहिजे. आम्ही तर इंडिया आघाडीच्या वतीने जर कोल्हापुरात आलेत तर त्यांना आम्ही नक्की जाब विचारू.